कोकणच्या निसर्गाला गालबोट लावणारा शक्तीपीठ नकोय, जंगलाचा ऱ्हास करणारा, शेतकरी बेचिराख करणारा हा महामार्ग असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केला आहे.
हा जो महामार्ग आहे तो अनावश्यक आहे, गरजेचा नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणार आहे. कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आहे, जंगलाचा ऱ्हास करणारा आहे आणि इथल्या भूमिपुत्रांच्यावर अन्याय करणारा असा हा महामार्ग आहे. कोकण आधीच कोल्हापूरला वेगवेगळ्या 7 मार्गांनी जोडलेला आहे, नवीन मार्ग करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं कुणालाही नको असलेला हा महामार्ग करण्याची गरज नाही, म्हणून याला आमचा विरोध आहे. खरं तर हे जे मोर्चे निघत आहेत ते मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीत जाण्यासाठी हे मोर्चे आहेत. जे मोर्चे निघाले त्या मोर्चेकऱ्यांनी सांगावं की संभाव्य बाधित यादीमध्ये त्यांचं नाव आहे का, त्यांचा गट नंबर जातो का, समर्थन कशासाठी करता? आणि केवळ बाधितांचाच नव्हे तर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे, म्हणून आम्ही त्याचा विरोध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.